ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा. ज्ञानदीप चेतवी घालवी तमा. ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा, नमोस्तु गौतमा.
ठिकाणी आज आपण आलेलो आहोत राजगिरीमध्ये. याला राजगिरी म्हणतात, पूर्वी याला राजगृह म्हटलं जात होतं. आता ही पाटणा देशाची पाटणा देशाची म्हणजे बिहार राज्यामध्ये पाटणा जिल्हा येतो. पूर्वी या ठिकाणी पाटलीपुत्र होतं आणि होतं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांच्या याच्यामध्ये राजा बिंबिसार आणि ह्या मगध देशाचा राज्यकारभार करत होता. आणि वास्तव हे शांती स्तूप आहे, तो सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला याची निर्मिती केलेली आहे आणि ते जपानचा एक प्रमुख आहे आणि त्या जपानच्या प्रमुखाने त्याचं नाव मोहनजी निपोजनजी मोहोजी असं त्याचं नाव आहे आणि त्यांनी ह्याची निर्मिती केलेली आहे सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला. या ठिकाणी भगवान बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत होते आणि म्हणून ह्या विशेष असं स्थळाला ह्या ठिकाणी महत्व आहे आणि म्हणून हे भगवान बुद्धाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी जपान सरकारने, जपानचा जो होता ना मोहनजी निप्पोजन, त्यांनी हे बांधलेलं आहे. आणि याच्याच बाजूला दुसरं विहार बांधलेलं आहे समोर, तिकडेही जायचं आपल्याला, तेही विहार या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि भगवान बुद्ध या ठिकाणी धम्मप्रचार करत असताना सद्धम्म पुंडरीक सुत्ताचा उपदेश केलेला आहे. याच्या अगोदर जी ही निर्मिती होती त्याची जी प्रतिमा आहे तशाच प्रकारची प्रतिमा या ठिकाणी खाली आहे. आपल्याला त्या ठिकाणी जायला जायचं आहे, बघायचं आहे. याच राजगृहावरती खऱ्या अर्थाने देवदत्ताने दगड ढकलून भगवान बुद्धाला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला गृधकूट पर्वत म्हणतात, या पर्वताला गृधकूट पर्वत म्हणतात. आणि याच गृधकूट पर्वतावरून भगवान बुद्धाला मारण्यासाठी देवदत्ताने वरून दगड टाकला होता. तो दगड काय आता दिसत नाही, तिकडे झाडे गोडे आहे. तसेच इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर तीन महिन्यांनी या ठिकाणी पहिली धम्मसंगती झाली आणि पहिली धम्मसंगती झाली सप्तपर्णी गुंफा म्हणून याच्या पलीकडे आहे. त्या सप्तपर्णी गुंफेमध्ये भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर तीन महिन्यांनी या ठिकाणी पाचशे अरहंत भिक्षू आणि त्याचे प्रमुख होते महाकाश्यप पंच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ही संगीती झालेली आहे. आणि त्या संगीतीमध्ये आनंदाला मला वाटतं पहिल्यांदा ब्याऐंशी हजार स्कंद काय पाठ नव्हते, ब्याऐंशी हजार स्कंद पाठ होते, दोन हजार स्कंद पाठ नाही, चौऱ्याऐंशी हजार स्कंदाचा धम्म आहे. आणि नंतर त्यांनी हे सगळे चौऱ्याऐंशी स्कंद पाठ केले आणि मग त्यांच्याकडे अभिधम्मपिटक आणि धम्मपिटक असे दोन्ही याचे आनंदाने हे केलेलं आहे. आनंदाला ते दिलेलं आणि त्याच्यानं विनयाचं संगायन कोणी केलं असेल तर उपाली विनय सेनेने केलेलं आहे. आणि ह्या संगतीमध्ये त्यावेळेला पाचशे हरण तीन महिने ही संगीती चालली होती. याच गृधकूट पर्वतावर सप्तपर्णी गुंफा म्हणून असे त्यावेळेला तो भाग होता आणि म्हणून ह्या भागाला अत्यंत असं महत्व आहे.
त्यांचा क्लोजअप घ्या.
दुसरी गोष्ट, भगवान बुद्ध इथं प्रवचन देऊन खाली इथून मध्यवर्ती रस्ता आहे, पायवाटा आहे, पायवाटाने जाऊन मध्यंतरी त्या ठिकाणी त्यावेळेला गंधकुटी विहार किंवा पर्णकुटी विहार असं म्हटलं जात होतं.
त्यांना आपलं नाही क्लोजअप पाहिलं नाही करायचं.
त्यानंतर राजा बिंबिसार यांनी त्यांना गंधकुटी विहार नाव दिलेलं आहे. मध्यवर्ती आपल्याला तिथून जाऊन दिसेल तिथे गंधकुटी विहार आहे. भगवान बुद्ध इथून जाय आणि तिथं आराम करायचे. मध्यवर्ती आहे ते, पायी चालत जात होते भगवान आणि पायी येत होते वरती. त्यानंतर त्यांचा उपदेश केल्याच्या नंतर तिघांच्या गुहा आहेत, भंते आनंद, भंते सारीपुत्त आणि भंते महामोगलान. गंधकुटी विहाराच्या खालीच गुहा आहेत, तिघांसाठी राहण्यासाठी गुहा बनवलेल्या होत्या. त्या गुहा सुद्धा आहेत. तुम्हाला जायचं असं जाऊ तर पायी जाऊ, ज्याला जमत असेल त्यांनी जायचं हरकत नाही, पण वेळेत तिकडं आपल्याला जायचं आहे, ते आता बघायला मिळणार नाही. तर अशा पद्धतीने या भूमीला अत्यंत असं महत्व आहे आणि म्हणून या ठिकाणी ह्या राजगिरी पूर्वीचं राजगृह आणि म्हणून हे पाटणा जिल्ह्यामध्ये पूर्वीचं पाटलीपुत्र होतं आणि पाटलीपुत्र जिल्ह्यामध्ये हे राजगिरी आहे. आणि ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने दुसरी एक अत्यंत महत्वाची अशी गोष्ट आहे, राजा बिंबिसार आणि त्याची पत्नी या ठिकाणी त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार राहत होता, परंतु या ठिकाणी आपलं राज्य बळकवण्यासाठी देवदत्ताने या दोघांना भडकवलं. कुणाला? त्याच्या अजातशत्रू त्यांचा मुलगा राजा बिंबिसाराचा, आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने याच्यावरती दगड फेकण्याचा प्रयत्न केला त्यांच्या देव. असंच पुढे पुढे खऱ्या अर्थाने त्यांना एवढा सुरुवात केलेली आहे आणि तो त्रास देत देत खऱ्या अर्थाने ते दगड त्यांच्या पायाला लागल्यानंतर जीवकाने, आपण येताना बाजूला आहे, जीवकाने त्याच्यावरती उपचार केला. त्यांचा राजकीय वैद्यक जीवक होता, त्यांनी उपचार करून त्यांना बरं केलेलं आहे. त्यांचंही छोटंसं वन तिथं बनवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने दुसरी गोष्ट महत्वाची गोष्ट म्हणजे या देवदत्ताने एवढं भडकवलं होतं की या ठिकाणी त्या बिंबिसार राजाला एवढं छळलं त्यांच्या मुलांनी, त्याला एवढं छळलं की त्यांना बंदिवासात ठेवलं. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने सांगितलं, मला बंदिवासात ठेवणार असेल तर ठेव, वाटेतच आहे, तिथून हे सगळं दिसतं, मला इथून खऱ्या अर्थाने भगवान बुद्धाचं प्रवचन चाललेलं आहे ते मला दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने राजा बिंबिसारांनी मागणी केली होती, मला काही कर पण मला अशा प्रकारे बंदिवास बांध की मला दर दिवस सकाळी उठलं का तथागत भगवान बुद्धांचं दर्शन झालं पाहिजे. अशा पद्धतीने तो बंदिवास बनवलेला आहे. तिथं काय बंदिवास पडलेला आहे, तिथं काय बघण्यासारखं नाही, म्हणून आपण तिथे गाडी थांबवली नाही, मी त्यांना त्याचं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने या राजगिरीला अत्यंत असं महत्व आहे, भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये महत्व आहे. आपण श्रद्धेने शिलाने मी काय दोन शब्द सांगितलेले आपण ऐकलेले आहात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. आपल्याला कुणाला फोटो काढायचे असतील सर्वांचे याच्यामध्ये
आणि गुरुजी, त्याच्यानंतर मग अजातशत्रूने पण बौद्ध धर्माचा स्वीकार केला का?
अजातशत्रूही बौद्ध होता. त्याच्यानंतर अजातशत्रूही बौद्ध धर्मी झाला. त्याला ज्याने एवढा त्रास दिला पण त्याच्या लक्षात आलं परत याला भडकवत होता कोण? देवदत्त. देवदत्त भडकवल्यामुळे असे बरेच प्रसंग आहेत. देवदत्तला भडकवून या अजातशत्रूचा तो हत्ती पण सोडला होता, नालागिरी हत्ती त्यांच्या ह्याच्यावरती, ते सुद्धा प्रसंग आहेत. पण आता ते ह्याच्यामध्ये आपण जे जयमंगलाष्टक आता म्हणतो त्याच्यामध्ये हे नालागिरी गजवरंग अतिमत्त भौतम त्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की त्यांनी त्याच्यावरती हत्ती सुद्धा सोडला होता भगवान बुद्धाच्या वरती. पण त्या नालागिरीला नुसतं फक्त भगवान बुद्ध बोलले थांब नालागिरी तू थांब म्हटल्यावर तो जागेवरती थांबला आणि नतमस्तक होऊन त्यांनी सोंडेने त्यांच्या पायाला स्पर्श केला. अशा पद्धतीचा फार मोठा इतिहास आहे या राजगिरीला. दुसरी एक अशी महत्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी सिद्धार्थ गौतम ज्या वेळेला कपिल वस्तूमध्ये निघाले आणि कपिल वस्तू निघाल्यानंतर चारशे मैलाचं अंतर आहे, चारशे मैलाचं अंतर ते पायी चालत तिकडे आले. आणि या ठिकाणी जे काय मग सांगितलं अलार कालाम आणि उदक रामपुत्त या ठिकाणी दोघांचं आश्रम होते. इथे अगोदरही त्यांच्या महिला आश्रम होते, पद्मावती वेगळ्या याच्या आश्रमामध्ये त्यांनी अभ्यास केलेला होता. आणि खऱ्या अर्थाने दोन महत्वाचे होते, अलार कालाम आणि उदक रामपुत्त. जसे कपिल वस्तूमधून निघाले ते राजगिरीला आले, ते हे राजगिरी. आणि राजगिरीहून जे काही सहा वर्ष तपस्या केली, तर तपस्या करत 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 कुठे गेले? आपण सकाळी आलो तिथे डोंगेश्वरी पर्वतावरती. डोंगेश्वरी पर्वत तिथेही त्यांनी अभ्यास केला आणि डोंगेश्वरी पर्वतावरून कुठे गेले? आपण काय म्हणतो सेनानी गाव. सेनानी गावाच्या बाजूला वडाखाली बसले, थकलेले होते. शेवटचा त्यांचा क्षण आला होता की आता आपलं काही खरं नाही. आणि मग त्या ह्याच्या ह्याच्या खाली गेल्याच्या नंतर मग त्यांना वाटलं की आपण आता जेवलेलो आहे, खिरीचं एकोणपन्नास घास घेतले आणि मग ते बुद्धगयाच्या मार्गाला लागले. आणि मग ती जागा त्यांनी बघितली, खऱ्या अर्थाने त्यांना आवडली ती जागा पिंपळाच्या वृक्षाखाली, आणि तिथं आसन करून मग त्यांनी ध्यान धारणा केली. म्हणजे इथून सुरुवात झाली. कपिल वस्तूहून सिद्धार्थ गौतम एकोणतीसव्या वर्षी इथं आले. त्यांनी आपलं कपिल वस्तू सोडलं आणि राजगिरीला आले. हे जवळजवळ चारशे मैलाचं अंतर त्यावेळेचं. आणि मग सुरुवातीलाच त्यांनी चिवर कुठे घेतलं होतं? कपिल वस्तूमध्ये घेतलं होतं, भृगु ऋषीकडे. आणि अशा पद्धतीने त्यांचा प्रवास कपिल वस्तू ते राजगिरी आणि राजगिरी ते वैशालीला आपण जायचं आहे अजून, वैशाली ते अशा पद्धतीचा हा प्रवास आहे त्यांच्या जीवनामधला. वैशालीलाही त्यांनी बरं बरेच दिवस काढले आणि वैशालीहून परत मी मग सांगितलं कपिल मुनीचा जे काय सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी वैशालीवरून परत आणि राजगिरीला आले होते ते. आणि मग परत सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करून पुन्हा कुठे गेले, म्हणजे फार उलटा सुलटा त्यांच्या जीवनामधला प्रवास आहे. आणि मग पुन्हा ते डोंगेश्वरी पर्वतावर गेले आणि शेवटचा प्रवास तिथून त्यांना जे काय धम्मज्ञान झालं ते बुद्धगयेला. म्हणजे डुंगेश्वरी पर्वत, सेनानी गाव, सेनानी गावावरून बुद्धगया आणि बुद्धगयावरून वाराणसी. आपण पहिल्यांदाच वाराणसीला गेलो होतो. आणि बुद्धगयाला ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर धम्माचा प्रचार प्रसार करणे, धम्मचक्र पहिलं गतिमान करण्यासाठी ते कुठे गेले? वाराणसीला गेले आणि वाराणसीवरून त्यांचा धम्माचा प्रचार प्रसार झालेला आहे. दुसरी गोष्ट, आपण आता इथून वेळुवनला जाणार आहे. वेळुवनामध्ये पण त्यांचा संबंध आहे. बिंबिसार राजाने तिथं काय त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे ह्या राजगिरीमध्ये जेव्हा सिद्धार्थ गौतम आले त्यावेळेला लोक त्यांच्याकडे बघायचे, कारण त्यांची मगाशी सांगितलं शी कांती होती कशी सोन्याची कांती होती, लोक त्यांच्याकडे बघतच राहायचे. कपिल वस्तून इकडे आले, ज्या वेळेला आले सिद्धार्थ गौतम त्याच्याकडे लो-, लोकांचा लोंढाच्या लोंढा त्यांच्या मागे मागे. आणि मग हे कुणी बघितलं? राजा बिंबिसाराने बघितलं की बिंबिसार म्हणाले हे कोण माणूस आहे, त्यांच्या मागे एवढे लोक पळतात, आपल्या राज्यामध्ये लोक पळतायत. आणि मग त्यांच्या सेवकाला सांगितलं, जा तुम्ही कोण आहे माणूस त्याची चौकशी करा. आणि मग त्यांना कळालं की खऱ्या अर्थाने राजा शुद्धोधन हा त्यांच्या त्यांच्याच म्हणजे जवळचे मित्र होते. आणि त्यावेळेला हे सगळे गणराज्य होती, सोळा राज्य होते, ते सोळा राज्य आपण कपिलवस्तूला सांगू ते. आणि मग अशा पद्धतीने त्यांना वाटले की अरे आपला मित्रच आहे. मग त्यांनी विनंती केली, तुला पाहिजे असेल तर काही राज्य मी देतो, तुला ते राज्य चालव आणि जमीन देतो ती जमीन पण नाही म्हटला, मी जे काही संकल्प केलेला आहे मी जाणार नाही. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी ज्यावेळा डोंगेश्वरी पर्वत, डोंगेश्वर नाही तर राजगृहामध्ये आल्यावरती त्यांनी जो काही संकल्प केला, त्याने जे बाहेर जायला सांगितलं त्यांच्या शाक्य कुलामध्ये की तू खऱ्या अर्थाने हे जर आमच्या शाक्य कुलाचं पालन केलं नाही तर तुला सजा मिळणार आहे. मग त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सलोखा झाला आणि मग शाक्य कुलामध्ये जे काय त्यांनी मान्य सांगितलं होतं सिद्धार्थ गौतमाने ते सगळं मान्य केलेलं या पंचवर्गीय भिक्षूंनी याच ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जे सांगितलेलं आहे सगळ्यांना मान्य आहे, शाक्य कुलातील सगळ्या म्हणजे कपिल वस्तूला सगळ्या मान्य आहे असं त्यांनी सांगितलं. पण नाही म्हटलं, मी आता जो काही संकल्प केलेला आहे मी माघार जाणार नाही इथून. आणि मग इथून त्यांनी पुढचा प्रवास केलेला आहे. अशा पद्धतीने या भूमीला अत्यंत असं महत्त्व आहे. आपण खऱ्या अर्थाने एक श्रद्धेने शिलेने आज या ठिकाणी या भूमीत आलेला आहात भगवान बुद्धांच्या. पुन्हा एकदा सर्वांप्रती मंगलकामना येतो करतो.
राजगिरी पर्वताहून निघालेल्या धम्मप्रेमींचे स्वागत.
खाली बघायला
ज्या राजगिरी पर्वतावर भगवान बुद्धाने पाय पायी चालत जाऊन तपश्चर्या केली, प्रवचनं केली, त्याच राजगिरीवर आज आपण रोपवेने जात आहोत. हा एवढा बदल झालेला आहे.
ह्याच्यात बसायला पाहिजे.
आपल्याला हा प्रवास कसा वाटला? कोण बोलणार? तुमचं काय नाव ताई?
माझं पुष्पा.
हा, कुठून आलात तुम्ही?
मुंबईवर.
मुंबईहून. कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी आल्यावर?
अतिशय सुंदर प्रवास झाला.
अच्छा, आपण कुठून आलात?
लोणी.
को- हे लोणी कुठं आलं?
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
कोणत्या देशात आले?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रात आलं. बरं बरं. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं.
आम्हाला वाटतं आपण मोरे साहेब कोपर खैराण्याचे ना?
हो, कोपरखैरणे, नवी मुंबई.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही बौद्ध
एकदम प्रवास एकदम फर्स्ट क्लास वाटला. जे भारतीय बौद्ध महासभा यांच्या अंडरखाली आम्हाला एकदम
मस्त वाटलं.
सुरक्षित वाटले.
महत्त्वाचं म्हणजे भारतीय महासभेच्या वतीने या संपूर्ण धम्म पर्यटनाची माहिती देण्यासाठी प्रकाश माने यांनी अगदी चांगली माहिती दिली की इतिहास जो आहे गौतम बुद्धाच्या मानवी मनावरील विजयाचा इतिहास त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितला.
नामदेव जगताप.
आणि या सहलीचे पर्यटन सचिव प्रमुख इथे स्लो होते नामदेव जगताप हे आणि त्यांची संपूर्ण टीम, नवी मुंबई बौद्ध महासभेचे अध्यक्ष
आपले स्लो झाले, स्लो झाले ना लवांडे गुरुजी.
लवांडे गुरुजी अर्थात जयवंत लवांडे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलं आहे आणि अशाच प्रकारचं नियोजन त्यांनी करत राहावं, जेणेकरून बौद्ध धर्माची माहिती नवीन पिढीला सुद्धा मिळेल. या भावनेसह सर्व धम्मप्रेमींना मी शुभेच्छा देतो. भगवान बुद्धाचा धम्म जो शांतीचा धम्म आहे तो संपूर्ण जगाला मार्गदर्शक आहे, यात मुळीच शंका नाही. बंधूंनो, धन्यवाद. आता आपण उतरतोय
रोपवेने.
रोपवेने खाली.
बंद.
आता खालचं घ्या.
बाळा जरा इकडं.
हो हो, उठू बिटू नका. हम्म, आता फास्ट. तिथं जे मध्ये जे आहे ना असं इंटरॅक्शन होतं ना, इंटरचेंज. हां. बंधूंनो, आता आपण आलो आहोत बिहारमध्ये डोंगेश्वरी पर्वताच्या ठिकाणी आणि
सर्वांनी
डोंगेश्वरी पर्वताच्या ठिकाणी आलो आहोत. अ, अ, भाई साहब, आपका नाम क्या है बताइए ना.
हमारा नाम अर्जुन है.
अर्जुन जी, इस पर्वत के बारे में आप क्या कहेंगे जरा? अ, वीडियो रिकॉर्डिंग हो रहा है आपका, तो जानकारी दे दो.
पर्वत पर बुद्ध भगवान छह साल तपस्या किए हैं.
अच्छा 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 अच्छा, हाँ ठीक है, चलो. आ, आप बताइए सर.
या ठिकाणी हा उर्वलेला प्रदेश डोंगेश्वरी पर्वत आहे आणि या डोंगेश्वरी पर्वतावर खऱ्या अर्थाने शेवटची कठोर तपश्चर्या सिद्धार्थ गौतमाने केलेली आहे. आणि सिद्धार्थ गौतमाचा अगदी शेवटचं म्हणजे असं अस्थिपंजर झाला होता की शरीरामध्ये फक्त एक दाणा किंवा असं एक फळ खाऊन दिवस काढलेले आहेत. आणि यावेळेला हे आता हे बांधलेलं आहे सगळं, पण पूर्वी एवढी झाडी होती, डोंगर होता, दिवसा अंधार वाटायचा, एवढी परिस्थिती होती तिथे. आणि अशा परिस्थितीमुळे या ठिकाणी ह्या म्हणजे अंधाऱ्या रात्रीमध्ये आणि अगदी कडक वैशाख वनव्यामध्ये सुद्धा असं त्यांची तपस्या झाली, त्या उघड्या अंगाने असं म्हणजे तापून काढत होते स्वतःला आणि थंडीमध्ये थंडीमध्ये एकदम स्वतःला हे करून घेत होते. म्हणजे या शरीराचं त्यांनी हे कधी केलं नाही आणि म्हणून त्यांचं शरीर कसं क्लेश झालं होतं, नुसतं हाडाचा अस्थिपंजर राहिला होता. आणि मग अस्थिपंजर राहिल्याच्या नंतर त्यांनी विचार केला की आपल्याला आता इथून गेलं पाहिजे. आणि मग इथून गेले कुठं, अं, सेनानी गाव, सेनानी गावाला गेले आणि वडाच्या झाडाखाली.
चलो.
तथागत भगवान बुद्धांचं महानिर्वाण झाल्याच्या नंतर जे आठ भाग केले होते त्या आठ भागाच्या पैकी एक अस्थि या ठिकाणी या लिच्छवी लोकांना दिले होतं आणि त्या लिच्छवीच्या लोकांना दिलेल्या अस्थिवरती हा विश्वशांती स्तूप बांधण्यात आलेला आहे. आणि ह्या विश्वशांती स्तूपामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत आणि सद्धम्म पुंडरीक सुत्ताचा खऱ्या अर्थाने जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाच्या प्रित्यर्थ ह्या ठिकाणी भगवान बुद्धांनी सद्धम्म सुत्ताचा मार्ग दिलेला आहे. त्या मार्गाच्या माध्यमातून ह्या स्तूपाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि जपानच्या सरकारकडून जपानकडून खऱ्या अर्थाने ह्या विश्वशांती स्तूपाची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या विश्वशांती स्तूपाचं महत्त्व आहे.